Shiv Sena Shinde गटाचं पुण्यामध्ये ऑपरेशन टायगर. काँग्रेसचे रवींद्र धंगेकर, ठाकरे गटाचे महादेव बाबर शिंदे गटात करणार प्रवेश, सूत्रांची माहिती. धनंजय मुंडे भगवानगडावर आज करणार पूजा. भगवानगडावर अचानक येण्याचं कारण मात्र अस्पष्ट. मनोज जरांगे यांचं उपोषण स्थगित, तर आता उपोषण नाही, समोरासमोर लढाई. जरांगेंचा सरकारला इशारा. मागण्या मान्य न झाल्यास मुंबईला जाणार, आज पत्रकार परिषदेत मांडणार भूमिका. जीबीएसच्या उद्रेकानंतर 3 आठवड्यांनी सरकारला जाग, औषधांच्या उपलब्धतेवर भर, आरोग्य विभागाकडून मार्गदर्शक सूचना. उत्तर महाराष्ट्रामध्ये गारपीट, हलक्या पावसाची शक्यता, शेतकऱ्यांनी काळजी घेण्याचं आवाहन. 40 लाखांमध्ये एमपीएससीची प्रश्नपत्रिका विक्रीला, एजंट आणि विद्यार्थ्यांची ऑडिओ क्लिप. Saam TV च्या बातमीनंतर एमपीएससी प्रशासनाकडून पोलिसात तक्रार.